नमस्कार, आज बाजारातून अगदी ताजी चकचकीत मांदेली घेऊन आलेली आहे आणि ह्या मांदेल्यांची खवलं काढून ती स्वच्छ धुवून मी तयार ठेवलेली आहेत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आगरी कोळी पद्धतीची झणझणीत मांदेली थाळी. सर्वप्रथम या मांदेल्यांचं कालवण करून घेऊया आणि त्यानंतर कुरकुरीत मांदेली फ्राय बनवूया. चला आता सुरुवात करूया. मांदेलाच्या कालवणासाठी वाटण वाटून घेत आहे. त्यासाठी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक कांदा तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये एक छोटी वाटी ओला नारळ घालायचा आहे आणि थोडेसे धणे, चार पाच काळ्या मिऱ्या आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे छान असं खरपूस परतून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे वाटण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचंय. एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलंय. मध्ये चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या, थोडंसं पाव चमचा हिंग घालायचंय, थोडीशी हळद घालायची, वाटलेलं वाटण घालायचंय. आता तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे आगरी कोळी मसाला घालायचाय आणि चवीप्रमाणे मीठ घालायचंय. आता हा सर्व मसाला व्यवस्थित छान परतून घ्यायचाय आणि आता यामध्ये ही स्वच्छ केलेली मांदेली घालायची. मांदेली मसाल्यामध्ये थोडीशी मिक्स करून घ्यायची, जास्त हलवायची नाहीये. आणि आता यामध्ये कडकडीत गरम पाणी घालायचंय. जेवढा पातळ रस्सा तुम्हाला हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला. आणि आता कालवणामध्ये चार कोकम घालायचे. आता हे मांदेल्याचं कालवण चार ते पाच मिनिट उकळून घ्या, कारण मांदेली ही लगेच शिजतात. कालवण छान उकळून घेतलंय. आता त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालतेय आणि गॅस बंद करते. आता मांदेली मॅरिनेट करून घेऊया. यामध्ये आता थोडंसं कोकम आगूळ घालायचंय, एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची, एक छोटा चमचा हळद घालायची आणि एक चमचा आगरी कोळी मसाला घालायचा. आता चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि हे सर्व मांदेलीला व्यवस्थित चोळून घ्यायचे. हे पहा, मांदेली मॅरिनेट झाली आहेत. आता ही दहा मिनिटं अशीच ठेवूया. कुरकुरीत मांदेली तळण्यासाठी तव्यात थोडं तेल तापत ठेवलंय. यामध्ये आता खमंगपणासाठी थोडंसं हिंग घालायचंय आणि आता तेलात एक एक मांदेली सोडायची आहे. हे पहा अशा प्रकारे, हे पहा अशा प्रकारे ही सर्व मांदेली मी तेलात तळण्यासाठी ठेवलेली आहेत. आता याची एक बाजू व्यवस्थित फ्राय करून घेऊया. मांदेल्याची एक बाजू झालेली आहे. आता मी हे पलटून घेते. सर्व मांदेली मी एका बाजूने छान क्रिस्पी करून घेतली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने देखील मंद आचेवर ह्याला क्रिस्पी करून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकता ही मांदेली मी दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी अशी तळून घेतलेली आहे आणि कुरकुरीत आगरी कोळी स्टाईल मांदेली फ्राय तयार झाली आहे. तर अशा प्रकारे तयार झालेली आहे ही मस्त झणझणीत चमचमीत आगरी कोळी पद्धतीची मांदेली थाळी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.